हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे ती खूप जास्त एक चिंतेची आहे, एक घाबरलेली आहेत ते खूप जास्त आणि खूप जास्त त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी अघटित घडेल का या संदर्भात खूप जास्त त्यांचे विचार चालू आहेत आणि त्यापैकी नव्वद टक्के विचार हे त्यांचे निगेटिव्ह आहेत. तर नेमकी प्रसंगही तसंच घडलेला आहे. आपले जे कलेक्टिव्स आहेत त्यापैकी जे एक सबस्क्रायबर ताई आहेत त्यांच्या घरामध्ये एक असा प्रसंग घडला की त्यांचं जे पूजेच्या मंदिरात ठेवलेलं जे नारळ होतं त्याला अचानक चीर पडलेली आहे. ते फुटलं नाहीये पण त्याला चीर पडलेली आहे. तसेच आज आमच्या शाळेतही एक अशी एक विचित्र घटना घडली की जे नारळाचं झाड होतं त्याला अचानकपणे आग लागलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी का घडत आहेत आणि कलेक्टिव्हच्या जीव मनामध्ये कसल्या प्रकारची भीती आहे, तसेच काही अघटित घडणार आहे का, तर ही निगेटिव्हिटी का आहे आणि ह्या निगेटिव्हिटीतून कशा प्रकारे बाहेर पडायचं आहे या संदर्भात आपण डिव्हाइनकडून गायडन्स मागवणार आहोत. तर आज शुक्रवार आहे, सो आपण आज कुलदेवतेचे मेसेज घेत असतो. आपली कुलदेवी जी आहे त्यांच्याकडून आपण काही मेसेजेस घेत असतो. तसेच शुक्रवार आहे, सो महालक्ष्मी मातेकडूनही आपण काही गायडन्स घेणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे कोल्हापूरची जी महालक्ष्मी माता आहे ती नेहमी काही ना काहीतरी संकेत मला देत असते. सो नक्कीच हे संकेत काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिकोड कर. तर पाहूया आपण आपल्याला माता महालक्ष्मी जी आहे ती काय गायडन्स करणार आहे, तसेच तुमची कुलदेवता जी आहे ती नेमकी काय तुम्हाला संदेश देऊ इच्छित आहे हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर आपण पाहूया की नेमक्या ह्या घटना का घडत आहेत आणि कोणाच्या घरामध्ये काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्यामागे नेमकं काय कारण आहे आणि त्यावरती आपल्याला डिव्हाइन काय गायडन्स करणार आहे ते आपण पाहूया. सो मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याआधी आपण तुमच्या मनामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल तर ती दूर करण्यासाठी मी परमेश्वराला प्रार्थना करते. तर डिव्हाइन प्लीज माझ्या कलेक्टिव्हच्या मनामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर निघून जावी याकरता मी प्रार्थना करते. तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही थोडंसं मेडिटेट करा. तुमच्या मनामध्ये जी काही शंका आहे किंवा काही प्रश्न आहे किंवा जी काही निगेटिव्हिटी आहे त्याबद्दल थोडंसं मेडिटेशन करा. पाहूया आपण आपल्याला डिव्हाइन काय गायडन्स करणार आहे. त्याआधी आपण तुमची एनर्जी जाणून घेऊया, नेमकी तुम्ही कुठल्या एनर्जीमध्ये आहात. सो मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही तुमच्या कुलदेवीच्या नावाने तुम्हाला येथे कमेंट करायचे आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय महाकाली, जय महादुर्गा, जय महालक्ष्मी माता, आई तुळजा भवानी, माहूरची रेणुका माता, सप्तशृंगी माता, प्लीज गाईड मी.
सुरुवातीला आपण तुमची एनर्जी चेक करून घेऊ. ओके, तर दिसून येते कार्ड्स आलेले आहेत. The Devil, Nine of Pentacle and Four of Pentacle. तर कार्ड्सच बोलत आहेत, यापेक्षा जास्त मी काय बोलू आता. दिसून येतंय जे कोणी महिला आहे ती त्यांच्या घरामध्ये खूप जास्त एक सुखी समाधानी परिवार आहे त्यांचा, कसल्याही गोष्टीची त्यांना कमी नाहीये. परंतु जे एक मानसिक शांतता म्हणतो आपण, ती मानसिक शांतता येथे कुठेतरी लाभत नाही आहे. तर खूप जास्त फ्रस्ट्रेटेडमध्ये आहेत की त्यांच्या ज्या संसारामध्ये आहेत त्यांना येथे सुख नाहीये. मे बी असू शकतं जे कोणी फिमेल एनर्जी ही पाहत आहे त्यांना त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये येथे कुठेही सुखी वातावरण पाहायला मिळत नाही. असू शकतं की त्यांचे जे हजबंड आहेत ते त्यांना पाहिजे तेवढं प्रेम देऊ शकत नाही, कारण की ते कुठेतरी एका निगेटिव्हिटीमध्ये फसलेले आहेत आणि त्यामुळे ही जी महिला आहे, जी फिमेल एनर्जी आहे ती खूप जास्त एक टेन्शनमध्ये आहे की त्यांचं जे पुढचं भविष्य आहे ते कशा प्रकारे असणार आहे, त्यांचा संसार जो आहे तो पुढे जाऊन यशस्वी होणार आहे का, की ज्या व्यक्तीसोबत त्या डील करत आहेत तो संसार येथे संपणार आहे किंवा दुसरं कोणी त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे का, आणि जे काही त्यांच्या जीवनामध्ये घडत आहे ते एवढं अशा प्रकारे का घडत आहे, एवढं सगळं चांगलं असून सुद्धा, सुखी संसार असून सुद्धा, मुलं बाळं असून सुद्धा, प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे असून सुद्धा ह्या गोष्टी माझ्या जीवनामध्ये का घडत आहे, अशा प्रकारची एनर्जी येथे कलेक्टिव्हची दिसून येत आहे. तर <clears throat> दिसून येते नाईन ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे, साक्षात महालक्ष्मी मातेचं हे कार्ड आहे. आपल्याला दिसून येते खूप जास्त एक वेल्दी ही महिला आहे, पैशावाली आहे, म्हणजे धनधान्याने समृद्ध आहे. येथे कुठेही कसल्याही प्रकारची कमतरता त्या महिलेच्या जीवनामध्ये नाही आहे. तर महालक्ष्मी मातेचा खूप जास्त एक आशीर्वाद त्या महिलेवरती आहे. तसे दिसून येत आहे की कृपाही आहे आई तुळजाभवानीची, कारण की स्ट्रेंथ आहे, दिसून येते खूप जास्त पॉझिटिव्ह थिंकिंग करणारे आहे, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. जरी संकट असले जीवनामध्ये, एक प्रकारची भीती असली मनामध्ये की काय होईल भविष्यात माहिती नाहीये, भीती वाटत असेल, सकारात्मक ऊर्जा नसेल असंही वाटत असेल, पण तरी सुद्धा मनामध्ये कुठेतरी एक पॉझिटिव्हिटीची ज्योत तेवत आहे. तर दिसून येतं ही महिला जी आहे अनेक प्रकारचे दुःख आहेत तिच्या जीवनामध्ये, फॅमिलीच्या रिलेटेड, मॅरिड लाईफ लाईफच्या रिलेटेड खूप जास्त दुःखी आहे, परंतु कुठेतरी मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी आहे की भविष्याची जी ऊर्जा असेल ती कदाचित माझ्यासाठी चांगली असेल आणि जे काही इथून मागचे दिवस होते त्यामध्येही निगेटिव्ह गोष्टी खूप जास्त घडल्या, परंतु ह्यांचा जो आत्मा आहे ह्या फिमेल एनर्जीचा हा खूप जास्त एक हाय लेवलवरती विचार करणारा आहे आणि हायर सेल्फशी कनेक्टेड आहे. म्हणजे नक्कीच काहीतरी देवधर्म, पूजा अर्चना, साधना, जप तप, मेडिटेशन, योगा, प्राणायाम यासारख्या गोष्टी ही महिला करत आहे आणि त्यामुळे त्यांच्यावरती नेगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव त्या प्रमाणात होत नाही आहे. <clears throat> तर खूप जास्त साधना करत असल्यामुळे निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव ह्या महिलेवरती होत नाहीये, परंतु तरी सुद्धा वारंवार त्यांच्यावरती डिमेन्स अटॅक होत आहेत, राक्षसी अटॅक होत आहेत. कोणीतरी खूप जास्त एक निगेटिव्ह एनर्जी त्यांच्याकडे पाठवत आहे. मे बी असू शकतं त्यांच्या फॅमिलीच्या रिलेटेड सुद्धा काही इश्यूज ना त्यांना सामोरे जाऊ शकतं. असू शकतं त्यांचं जे नातं आहे, जे त्यांचे हस्बंड आहे ते कुठेतरी बाहेर कुठेतरी त्यांचं काहीतरी you know third party situation असू शकते, अफेअर असू शकतं आणि निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव थोडा थोडा मलाही थोडासा बोलताना जाणवतो. तर दिसून येत आहे ती जी दुसरी महिला आहे ती खूप जास्त एक निगेटिव्ह एनर्जी त्यांच्या घरावरती सेंड करत आहे. मे बी असू शकतं काहीतरी म्हणजे उपाययोजनाही ती करत असेल आणि त्यामुळे जी तुमच्यावरती जी आहे ती खूप जास्त त्या निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव होताना येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुमचे जे पती आहेत किंवा हस्बंड आहेत त्यांच्या घरातील जे व्यक्ती आहेत ते सुद्धा काही ना काहीतरी मे बी असू शकतं इनलॉज जे आहेत, सासू आहे किंवा ननंद आहे किंवा आणखीन कोणी व्यक्ती आहे, तर ते सुद्धा खूप जास्त एक टार्गेट करत आहे तुमच्या नात्याला आणि येथे कुठेतरी खूप जास्त इंटरफिअर त्यांचा होत आहे. आणि दिसून येत आहे की तुम्हा दोघांचं जरी मध्ये कुठेतरी म्हणजे काहींची एनर्जी जर काही चांगलं चालू असेल तरी सुद्धा येथे कुठून ना कुठून तरी काहीतरी असं बोललं जातं आणि तुमच्यामध्ये वादविवाद होतात. मे बी हे तुमच्याच घरातील जे लोक आहेत ते खूप जास्त एक निगेटिव्ह एनर्जी तुमच्या नात्याकडे सेंड करत आहे. कदाचित त्यांना वाटतच नाही की हे नातं पुढे जावं किंवा काहीतरी यामध्ये प्रोग्रेस व्हावी किंवा यांचा सुखा समाधानाचा संसार व्हावा असं त्यांना बिलकुल वाटत नाही. तर असू शकतं हे तुमचे इनलॉज असतील किंवा तुमचे जे मिस्टर आहेत, हस्बंड आहेत, ते कुठेतरी थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये गेलेले इथे दिसून येत आहे. आणि कुठेतरी असंही दिसून येतं काही जे महिला आहेत त्यांचे हस्बंड सुद्धा येथे कुठेतरी व्यसनांच्या आहारी गेलेले सुद्धा येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं असू शकतं ते अल्कोहोल वगैरे काही ड्रिंक वगैरे करत असतील. सो ही जी एनर्जी आहे ती खूप जास्त निगेटिव्ह आहे. असू शकतं तुमच्या घरामध्ये वादविवाद होतात, रोजच वादविवाद होतात आणि हेल्थ ही तुमची खराब असते, शारीरिकही तुम्हाला काही म्हणजे दुखणी असतात सतत. आणि असू शकतं काही महिलांचे जे शारीरिक हेल्थ आहे म्हणजे त्यांचे जे वजन आहे ते सुद्धा कुठेतरी येथे कमी झालेलं असेल किंवा काही महिलांचं खूप जास्त वजन येथे वाढलेलं दिसून येत आहे. कारण की माहिती आहे आपल्याला निगेटिव्ह एनर्जी जेव्हा आपल्यावरती प्रभाव करतो त्यावेळेस कुठेतरी माणसाची एक भूक वाढते, भूक अतिशय वाढते आणि नकारात्मक ऊर्जेमध्ये असताना खूप जास्त एनर्जी आपल्या शरीराला लागते आणि त्यासाठी ते व्यक्ती जे आहे ते अन्न खूप जास्त ग्रहण करत असते. सो ही जी नकारात्मक एनर्जी आहे आणि त्यातूनच मग पुढे अनेक विकार, अनेक आजार आपल्याला सुरू होतात. मे बी काहींचे वजन कमी होतात तर काहींचे वजन येथे वाढण्याची सुद्धा शक्यता आहे.
तर दिसून येतंय त्यांच्या घरामध्ये नक्कीच येथे कुठेतरी निगेटिव्ह एनर्जी आहे आणि जे नारळ आहे ते आपल्याला माहिती आहे निगेटिव्ह एनर्जीला खेचून घेतं. आपल्या घरामध्ये जेव्हा आपण मंदिरामध्ये नारळ बसवतो, माझ्याही घरात आहे, परंतु त्याला आता एक खूप छान मोठं असं रोप आलेलं आहे वरती नारळाचं, ते मी काही दिवसांनी नंतर एखाद्या ठिकाणी नेऊन लावणार आहे. सो परंतु ह्यांच्या घरामध्ये खूप जास्त एक असा प्रॉब्लेमॅटिक केस झालेली आहे की त्यांचं जे नारळ आहे ते तडकलेलं आहे. सो हे कशामुळे झालेले, कारण की त्यांच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे आणि आपल्याला माहिती नारळ हे खूप शुभ आहे, सकारात्मक एनर्जी पसरवणार आहे. तर त्या नारळाने जी आहे ती निगेटिव्ह एनर्जी येथे ओढून घेतली आणि ती एनर्जी कुठून तरी बाहेर पडायला पाहिजे होती, म्हणून ते नारळ येथे तडकलेलं आहे. तर नक्कीच त्यांच्या घरातील जी ही एनर्जी आहे ती नक्कीच त्या नारळाने खेचून घेतलेली आहे. सो ही सध्याची तुमची करंट सिच्युएशन आहे, करंट एनर्जी आहे. ज्या काही गोष्टी घडत आहेत त्यामध्ये तुम्ही खूप जास्त फ्रस्ट्रेटेड आहात, नाराज आहात. सगळ्या गोष्टी असून सुद्धा येथे कुठेतरी सुख समाधान, मानसिक शांतता तुम्हाला लाभलेली नाहीये आणि चिंतेमध्ये असतात, सतत तुम्ही विचार करत असतात, कदाचित खूप जास्त विचार करतात, असू शकतं तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम्सही सध्या येत असतील. मागे मागे काही काळामध्ये खूप जास्त चांगली तुमची आर्थिक प्रगती होत होती, परंतु सध्याची जी एनर्जी आहे ती सध्या कुठेतरी आर्थिक अडचणीमध्ये तुम्ही आहात आणि दिसून येतंय की खूप जास्त एक एकटेपणामध्ये आहात की माहिती नाही भविष्यामध्ये काय होईल, कदाचित मी एकटीच राहील का, माझं लाईफ सुधारेल का, माझी मॅरिड लाईफ सुधारेल का, तर या संदर्भातही खूप जास्त विचार तुमचा चालू आहे. तर पाहूया आपण तुमच्या आतमध्ये असणारी पॉझिटिव्ह एनर्जी आणि माता महालक्ष्मी तसेच तुमची कुलदेवता तुम्हाला काय गायडन्स करणार आहे ते आपण आता टॅरोटनुसार चेक करूया. तर जे कोणी माझ्या व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या कुलदेवतेच्या नावाने तसेच माता महालक्ष्मीच्या नावाने तुम्हाला येथे कमेंटही करायची आहे. आई तुळजाभवानी म्हणूनही तुम्ही कमेंट करू शकता. तर आपण चेक करूया आपल्याला डिवाइन कडून काय गायडन्स मिळतंय. Divine please guide me, my ancestor spirit guides, Archangel Michael, I Tulja Bhavani, please guide me. Okay okay तर मेसेजेस मिळालेले आहेत, तर पाहूया. ओके ओके अगेन अगेन तर यस, ओके, तर दिसून येते four of sword, eight of cups, five of sword, ten of sword, wands, nine of pentacle, chariot, the devil and four of pentacles. तर हे कार्ड सर्व आलेले आहेत. तर कार्ड्स आलेले आहेत आपल्याला four of sword, five of sword, ten of wands, chariot, eight of cups, nine of pentacle, the devil and four of pentacle and बॉटमची energy आहे द लवर्सची. तर ह्याच्यावरून आपण जाणून घेतोय की डिवाइन तुम्हाला इथे काय गाईड करणार आहे. तर दिसून येतंय की खूप जास्त एक खूप टेन्शनमध्ये आहात, खूप जास्त एक बर्डन तुम्ही घेतलेलं आहे, जबाबदाऱ्यांचं ओझं तुमच्यावरती आहे. तर नक्कीच येथे तुम्हाला माता महालक्ष्मी येथे गाईड करत आहे की हे जे बर्डन आहे, हे जे टेन्शन आहे ते मातेने स्वतःवरती घेतलेलं आहे. जी काही निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावरती सेंड झालेली आहे ती मातेने स्वतःवरती घेतलेली आहे. ज्या प्रकारे माझ्या शाळेमध्ये आज नारळ एक अख्खं एवढं मोठं झाड अचानकच जर पेटलं तर नारळ जर छोटं नारळ जर तडकलं असेल तर ती निगेटिव्ह एनर्जी ओढून घेतं. त्या प्रकारे मोठं नारळाचं झाड जे जळालेलं आहे तर त्यानेही खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी स्वतःकडे ओढून घेतलेली आहे, जे की माझ्याशी तुम्ही कनेक्टेड होता, सो मलाही त्या सर्व एनर्जीज फील होतात आणि माझ्या औराच्या आजूबाजूला त्या असतात, परंतु त्या माझ्याशी कनेक्ट होऊ शकत नाही because I am positive and कृपा आहे माझ्यावरती भोले बाबाची. सो जय शिवशक्ती. तर नक्कीच आदिशक्तीची ही कृपा आहे. सो ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात त्या माझ्या आजूबाजूला जरी असल्या तरी त्यांना माझ्यापर्यंत पोहोचू दिलं जात नाही, कारण की खूप जास्त माझ्यावरती माझ्या भोलेबाबाचं प्रेम आहे, तसेच आदिशक्तीचाही खूप जास्त आशीर्वाद आहे. सो ही एनर्जी जी आहे ती माता महालक्ष्मीने खेचून घेतलेली आहे. तर तुम्हाला येथे कुठेही घाबरण्याची गरज नाही आहे. जो काही डेव्हिल आहे तुमच्या जीवनातील त्याचाही खात्मा येथे केला जाणार आहे. जे काही एनर्जी तुमच्याकडे सेंड होत आहे, मे बी असू शकतं कोणीतरी खूप जास्त तुमच्या मॅरिड लाईफमध्ये किंवा प्रेम जीवनामध्ये किंवा तुमचे जे काही हॅपी लाईफ आहे त्याच्यामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करत आहे. तर येथे दिसून येत आहे एंजल्सचं खूप जास्त लक्ष आहे, डिव्हाइनचं खूप जास्त लक्ष आहे तुमच्यावरती. तुम्ही खूप जास्त साधना करत असाल, काही जप तप करत असाल, मंत्राचांट करत असाल, खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये राहत असाल, त्यामुळे तुम तुम्ही डायरेक्ट डिव्हाइनशी कनेक्टेड आहात. तर तुमच्याकडे एक युनिव्हर्स थ्रू काही सोर्स येतो जी तुमच्यावरची एनर्जी स्वतः खेचून घेतो. सो तुम्हाला इथे घाबरण्याचं मुळीच कारण नाही आहे. तर जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती डिव्हाइनने, माता महालक्ष्मीने, आदिशक्तीने, तुमच्या कुलदेवतेने दूर केलेली आहे. सो तुम्हाला नक्कीच ही रीडिंग क्लेम करायची आहे आणि तुमच्या कुलदेवतेच्या नावाने इथे कमेंटही करायची आहे. तर दिसून येते फोर ऑफ सॉर्ट्सची एनर्जी आहे. जे कोणी तुमच्याबद्दल खूप जास्त येथे गॉसिपिंग करत आहे, बोलत आहेत की ह्यांचं असं झालं आणि बरं झालं, यांचं असं झालं, किंवा असे बोलतात लोक ना, तर असतील असे आसपास तुमच्या आजूबाजूला काहीतरी जे तुमचं काही चांगलं नाही झालं तर त्यांना आनंद होत असेल, असेही लोक असतात की दुसऱ्यांचं जर चांगलं झालं नाही तर त्यांना आनंद होतो, असेही काही लोक असतात. तर असे लोक तुमच्या आजूबाजूला आहेत, परंतु त्यांची एनर्जी तुमच्यापर्यंत माता महालक्ष्मी ही पोहोचू देणार नाही आहे. तर तुम्हाला नक्कीच तुमचा औरा जो आहे, आजूबाजूचा जो आहे, तो तुम्हाला एकदम शुद्ध ठेवायचा आहे, सकारात्मक एनर्जीमध्ये राहायचं आहे. माता महालक्ष्मी तुम्हाला इथे खूप जास्त प्रोटेक्टेड करत आहे, तुमची कुलदेवता तुमच्या सोबत आहे आणि दिसून येते तुमच्यातील डिव्हाइन अँड फेमिनाइन एनर्जी जी तुमच्यामध्येच आहे, एक दैवी स्वरूप आहात तुम्ही. सगळे जे येथे स्त्री पुरुष असतात त्यांच्या प्रत्येकामध्ये परमात्म्याचा वास आहे आणि आपल्याला माहिती आहे जिथे जिथे दैवी शक्ती आहे तेथे तेथे डेव्हिल एनर्जीचा प्रभाव होतो. काही काळापर्यंत आपण दुःखामध्ये जातो, टेन्शनमध्ये जातो, एकटेपणामध्ये राहायला लागतो आणि आपण खूप जास्त लोकांपासून डिस्कनेक्ट होतो, कारण की आपल्याला वाटतं लोक आपल्याविषयी काहीतरी निगेटिव्ह चर्चा करतात आणि ह्या प्रकारचा न्यूनगंड सुद्धा आपल्या मनामध्ये निर्माण होतो की कदाचित हे माझ्याविषयीच विचार करत असतील आणि आपण एकटेपणाच्या एनर्जीमध्ये जातो आणि स्वतःला एका अशा निगेटिव्ह एनर्जीमध्ये घेऊन जातो की त्यातून आपल्याला बाहेर पडणं थोडंसं मुश्किल होतं. परंतु तुम्ही एक डिव्हाइन स्वरूप आहात, दैवी स्वरूप आहात, तुमच्यामध्ये तो आत्मा निवास करतो जो की परमात्म्याशी कनेक्टेड आहे. तुम्ही एक हायर सेल्फशी कनेक्टेड आहात आणि जे कोणी कनेक्टेड नसतील तर त्यांना येथे डिव्हाइन नक्की गाईड करत आहे. माता महालक्ष्मी तुमची कुलदेवता तुम्हाला गाईड करत आहे की तुम्हाला तुमचं स्वरूप ओळखायचं आहे आणि तुम्हाला त्या हायर सेल्फशी म्हणजे परमात्म्याशी कनेक्टेड व्हायचं आहे, जे की तुम्ही ध्यानधारणा जी करता त्या थ्रू तुम्ही कनेक्टेड होता. तर नक्कीच जे जे लोक मेडिटेशन करतात त्यांनी नक्कीच आत्म्याचं स्वरूप पाहिलेलं आहे आणि ते कनेक्टेड असतात आपल्या इष्टदेवतेशी, कारण की त्यांना माहिती आहे त्यांचे जे कुणी इष्टदेव आहे ते त्यांच्यावरती नेहमी कृपा करतात आणि खूप जास्त एक ब्लेस ब्लेसिंग पाठवतात, खूप जास्त आशीर्वाद तुम्हाला ते देतात आणि तुम्ही एक आशीर्वादित व्यक्ती आहात, तुमच्यावरती डिवाइनचं खूप जास्त लक्ष आहे. तर नक्कीच तुमची जी भविष्याची एनर्जी असणार आहे ती पॉझिटिव्ह नक्की येथे दिसून येत आहे.
तर फाईव्ह ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आहे, विजय तुमच्या बाजूने होणार आहे. तर हा व्यक्ती दिसतोय तुम्हाला, हा जिंकलेला आहे. त्याच्या हातामध्ये जी तलवार आहे त्याने ती वरती ठेवलेली आहे. यावरून दिसून येत आहे आई तुळजाभवानीने जी काही तलवार दिली होती ती त्या व्यक्तीला ह्या जगातील शत्रूंशी लढण्यासाठी, त्यामध्ये ती व्यक्ती येथे विजयी झालेली दिसून येत आहे. विजयश्री त्या व्यक्तीला मिळालेला आहे. तर नक्की ही तुमची एनर्जी आहे. सो तुम्हाला येथे नक्की क्लेम करायचं आहे की शत्रू जे आहे ते परास्त होताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं जी काही थर्ड पार्टी सिच्युएशन होती, जे काही कोणी तुमच्यावरती डेव्हिल एनर्जी सेंड करत होती ती बॅकफायर होणार आहे. अँड मी इथे डिवाइनला प्रार्थना करते की ही जी एनर्जी आहे send it back to sender immediately. So नक्कीच ही जी एनर्जी आहे ती लवकरात लवकर ज्यांनी पाठवलेली आहे त्यांच्याकडे सेंड होणार आहे. आणि निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहू नका. मे बी आता पौर्णिमा जवळ येत आहे, सो खूप जास्त ज्या तुमच्या भावना आहेत त्या निगेटिव्हिटीकडे जातील. तर येथे नक्की लक्ष द्या. तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे आणि तुम्हाला जे तुमची एनर्जी आहे ती पॉझिटिव्ह ठेवायची आहे आणि पॉझिटिव्हिटीकडे तुमची एनर्जी तुम्हाला घेऊन जाणार आहे. सो ज्या प्रकारे तुम्ही ध्यान मेडिटेशन करत आहात त्या प्रकारे चालू ठेवा. ज्यांनी सुरू केलं नसेल त्यांनी सुरू करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ जर तुम्ही करत असाल तर अतिउत्तम. तर नक्कीच तुमची जी कुलदेवता आहे तिला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. मे बी असू शकतं काहींना स्वप्नामध्ये दिसत असेल, काहींना वाटत असेल राहून राहून की मला जायला पाहिजे, माझ्या कुलदेवतेला भेटायला पाहिजे किंवा आई तुळजा भवानीचं दर्शन घ्यायला जायला पाहिजे किंवा कोल्हापूरच्या जी माता महालक्ष्मी आहे, माहूरची रेणुका माता आहे, आई सप्तशृंगी आहे, जी कोणी तुमची कुलदेवता आहे तिला जर तुमच्या मनापासून इच्छा होत असेल की मला जायला पाहिजे तर नक्की तुम्ही जाऊन या. यासाठी तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे, कारण की तुमच्या मॅरेज लाईफवर खूप जास्त येथे निगेटिव्हिटी सेंड केलेली दिसून येत आहे आणि तुमची एनर्जी जी आहे ती खूप जास्त फ्रस्ट्रेशनची आहे आणि दिसून येतंय तुम्ही स्वतःला खूप जास्त त्रास येथे करून घेत आहात आणि त्यामुळे जे तुमचे शत्रू आहे ते येथे कुठेतरी त्यांना वाटत आहे की आम्ही जिंकलेलो आहोत आणि परंतु तसं नाही आहे. तर क्लिअर कम्युनिकेशन ठेवा तुमच्या घरच्यांच्या सोबत, तुमचे जे पार्टनर आहेत त्यांच्यासोबत. तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे की क्लिअर कम्युनिकेशन ठेवा. जे काय असेल ते तुमचं बाहेर येईल. म्हणजे समजा पॉझिटिव्ह आउटकम असेल तरीही येईल आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे नातं नाहीच वर्क करणार तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये नवीन काहीतरी गोष्टी येतील. मे बी असू शकतं मागची जी एनर्जी होती तो टॉवर मुवमेंट आला होता तुमच्या जीवनामध्ये, एक अशी काहीतरी घटना नक्की येथे घडलेली दिसून येत आहे की खूप जास्त तुम्ही इमोशनली म्हणजे ढासळून गेला, ते खूप तुम्हाला त्रास झाला, वाटलं की आपलं आयुष्य संपलं आता, आता खूप जास्त दुःखमय परिस्थिती आलेली आहे आणि ह्याला आपण टॉलरेट नाही करू शकत आणि तुम्ही एक कोलमडलात आर्थिक बाजूने, तसेच भावनिकरित्या सुद्धा कोलमडलात आणि कुठेतरी एक डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये खूप जास्त दिवस तुम्ही पाहिलेले आहेत. सो ही जी तुमची लव्ह लाईफमध्येची जी एनर्जी होती ती खूप जास्त येथे कुठेतरी डिस्टर्ब करण्यात आलेली आहे. परंतु डिव्हाइनचं तुमच्यावरती खूप जास्त लक्ष आहे. माता महालक्ष्मीचा कुलदेवतेचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे. तर तुम्हाला नक्कीच ही रीडिंग क्लेम करायची आहे आणि जी काही निगेटिव्हिटी होती ती लवकरात लवकर रिलीज व्हावी यासाठी मी डिव्हाइनला प्रार्थना करते. तुमच्यातील शिवशक्ती जी आहे ती बॅलन्स करा. तुम्ही आदिशक्तीचं रूप आहात, तुम्ही सुद्धा, तुमच्यामध्ये सुद्धा आदिशक्ती वास करते. तर ह्या गोष्टीला आपल्याला विसरायचं नाहीये. डिव्हाइन तुम्हाला वारंवार अलर्ट करते, डिव्हाइन तुम्हाला वारंवार सावधान करते, डिव्हाइन तुम्हाला वारंवार सूचित करते की तुमच्यामध्ये ती शक्ती आहे, तिला जागृत करा, ओळखा स्वतःला तुम्ही कोण आहात ते. सो नक्कीच तुमच्यावरती येथे खूप जास्त एक खूप जास्त म्हणजे लक्ष आहे डिव्हाइनचं, एंजल्सचं खूप जास्त लक्ष आहे येथे दिसून येत आहे. माता महालक्ष्मी काही एंजल्स तुमच्याकडे पाठवत आहेत. जे काही लोक तुम्हाला भेटतात किंवा माझ्या व्हिडिओ थ्रू किंवा आणखीन कोणी असे भेटत असतील जे तुम्हाला गाईड करत असतील की नेमकं आता यापुढे काय करायचं, त्याकडे लक्ष द्या. काही जे संकेत तुम्हाला मिळतात त्याकडे सुद्धा लक्ष द्या, त्यावरून तुम्हाला कळेल की आपली नेमकी दिशा कोणती आहे. जर तुम्हाला कळतच नसेल की आपण पुढे नेमकं काय करायला पाहिजे तर गायडन्स घ्या ना. तुम्ही बोला कोणाशी तरी, मोकळं व्हा, काहीतरी सांगा कोणाला तरी. मनातल्या मनात काही गोष्टी ठेवू नका, कारण की मनात ठेवून त्याचा त्रास तुम्हाला होतोय, तुम्ही खूप जास्त निगेटिव्हिटीमध्ये जाताय, तर ह्याचा हेल्थवरती प्रॉ तुम्हाला इफेक्ट जाणवतोय आणि that's not good for your health and your whole life. So तुम्हाला येथे कुठेतरी चेंज करायचं आहे. जे काही तुम्ही एक्सप्रेस करू इच्छित आहात तर ते नक्कीच कुणाजवळ तरी शेअर करा, त्यातून काही ना काहीतरी मार्ग मिळेल. हे बघा, आपण सगळे ब्रह्मांडाचे स्रोत आहोत आणि ब्रह्मांडा थ्रू आपल्याला अनेक गोष्टी प्राप्त होत असतात, परंतु ते एकालाच होतील का असे नाही. तर परंतु काही लोक असे असतात की त्यांच्या थ्रू सुद्धा आपल्याला काही ना काहीतरी नॉलेज मिळतं, काही ना काही सगळं आपल्यालाच नॉलेज असेल असेही नाही. तर एखाद्या छोट्या मुलाकडून सुद्धा आपल्याला काही ना काहीतरी गोष्टी शिकायला मिळतात, कारण की ब्रह्मांडाने त्याला खूप जास्त एका नॉलेजनी एक पुरस्कृत केलेला आहे. सो नक्कीच आपण ज्यांचं ज्यांचं गायडन्स आपल्या जीवनासाठी फायदेशीर ठरेल ते घेतलं पाहिजे. सो येथे डिव्हाइन तुम्हाला गाईड करत आहे. जर तुम्हाला कुठे जायचं असेल, कारण की ट्रॅव्हलिंगची पण एनर्जी आहे, तुमच्या मनात जर इच्छा असेल की नाही मला जायचं आहे ह्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी नक्की तुम्ही जाऊन या, कुलदेवतेला जाऊन या, तुमच्या जे इष्टदेवता आहे तिच्याकडे जाऊन या. नक्कीच तुमच्यावरती खूप जास्त ब्लेसिंग त्यांचं आहे. मा कालीची ऊर्जा आहे. सो तुम्हाला जय मा काली म्हणून सुद्धा येथे कमेंट करायची आहे, कारण की ज्या प्रकारे तुमच्यावरती निगेटिव्ह एनर्जी सेंड केल्या जात आहे ते पाहून मा काली सुद्धा खूप जास्त येथे रुष्ट झालेली दिसून येत आहे. आणि त्या जे ते जे तुमचे शत्रू आहेत त्यांच्यावरती लवकरच काही ना काहीतरी त्यांच्या कर्माची फळं त्यांना भोगायला मिळणार आहेत. सो तुम्हाला येथे बिलकुल डिप्रेशनमध्ये जायचं नाही आहे, कुठेही येथे तुम्हाला स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही आहे. तर नक्कीच भविष्याची एनर्जी येथे पॉझिटिव्ह आपल्याला दिसून येत आहे. तर काही मेसेज आपण युनिव्हर्स थ्रू घेऊया. युनिव्हर्स तुम्हाला काय गायडन्स करत आहे? Okay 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 going with the flow, comparison, maturity and bottom of the डेकची energy आहे करेज. तर येथे तुम्हाला डिव्हाइन येथे गाईड करत आहे की तुम्हाला करेजियस राहायचं आहे, धैर्यवान राहायचं आहे. ज्या प्रकारे जे मा कालीची ऊर्जा असते ती तुमच्यामध्ये जागृत करायची आहे, धैर्यवान राहायचं आहे. जे काही निगेटिव्हिटी तुमच्याकडे सेंड केली जात आहे त्यासाठी तुम्हाला खूप जास्त येथे पॉझिटिव्ह राहायचं आहे. दिसून येते जे काही तुमचा ऑरा आहे तो तुम्हाला एकदम पॉझिटिव्ह ठेवायचा आहे. मे बी असू शकतो तुम्ही सकाळी लवकर उठा, सूर्याची जी किरणं पडतात त्याच्यामध्ये थोडा वेळ तुम्हाला येथे डिव्हाइन गाईड करत आहे की थोडंसं तुम्ही सनबाथ घ्या, म्हणजे तेथे उभे राहा, म्हणजे जे की तुमच्या अंगावरती ते सूर्याची किरणं पडतील त्याला म्हणतात आपला औरा क्लीन करणं, जो की फायर थ्रू करतो. सूर्य एक फायर आहे, गोळा आहे आगीचा, आणि त्यातून जे किरणं पडतात ते एक फायरच्या रूपातच असतात आणि त्याच्या संपर्कात जर आपण आलो तर नक्कीच आपल्या आजूबाजूची जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होते आणि एक आपला ऑरा जो आहे तो पॉझिटिव्ह होतो. ऑरा जर कोणाला कळतं, आभामंडल, आपल्या आजूबाजूचे एक एनर्जी फील्ड आहे, तर त्या तर आपल्या बाजू आजूबाजूचं जे आभामंडल आहे ते येथे कुठेतरी दूषित होतं, लोकांशी आपण संपर्कात येतो आणि त्यामुळे ते दूषित होतं. सो ज्यावेळेस आपण सूर्याच्या खाली उभे राहतो, म्हणजे एकदम कडक ऊन असतं तेव्हा नाही, जेव्हा सकाळचं कोवळं ऊन असतं किंवा थोडंसं नऊ वाजेपर्यंत जे जे ऊन असतं तर ते आपला ऑरा खूप जास्त, आपला आभामंडल खूप जास्त एक शुद्ध करतं. तर नक्कीच तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि खूप एक जास्त शांतता शांततेमध्ये राहायचं आहे, पीसमध्ये राहायचं आहे. जे काही परिस्थिती आहे त्याला तुम्ही धैर्याने तोंड द्यायचं आहे, यासाठी तुम्हाला युनिव्हर्स येथे गाईड करत. तर ज्याप्रमाणे त्या ताईंच्या घरामधलं नारळ थोडंसं तडकलं, तसेच काहींच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी निगेटिव्ह गोष्टी घडतात, काही ना काही सायन्स मिळतात, काहींच्या शरीरावरती काही डाग पडतात अचानकच, काळे निळे. आणि माझ्याही शाळेतलं नारळ अचानकच जळालं, मला पण खूप जास्त एक वेगळं फिलिंग आलं आणि एक मी खूप जास्त डिकोड केला हा संदेश नेमका काय असेल तर जी निगेटिव्ह एनर्जी आहे तिला नारळाने आणि शाळेतील नारळाच्या झाडाने सुद्धा खेचून घेतलेला आहे. सो घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे, कारण की जी काही घटना घडली ती शुभच झालेली आहे. यातून आपण पॉझिटिव्ह घेणार आहोत, कारण की नारळाने जी काही नकारात्मकता होती ती खेचून घेतली स्वतःकडे आणि इथून पुढचं जे काही तुमच्या जीवनामध्ये चेंज होणार आहे तो पॉझिटिव्ह होताना येथे दिसून येत आहे. तर नक्कीच परमेश्वर परमात्मा ज्या काही गोष्टी करतो तर ते आपल्या चांगल्यासाठीच असतात असं समजून आपण चालायचं, पॉझिटिव्ह राहायचं आणि प्रत्येक गोष्टीचा निगेटिव्ह अर्थ न घेता त्यातून काहीतरी पॉझिटिव्हिटी आपल्यासाठी परमेश्वराने सेंड केलेली असते ते आपल्याला पाहायचे आहे. तर बरं झालं माझ्या लवकर लक्षात आलं ते नारळाचं झाड नाही तर पूर्ण जळालं असतं. तर मी गावातील लोकांना बोलवलं आणि ते झाड जे जळायला लागलं होतं तर त्याला आम्ही विझवलं. तर अशा घटना घडत असतात आपल्या जीवनामध्ये. सो खूप जास्त आपण टेन्शन घ्यायचं नाही. सो पॉझिटिव्ह राहण्यासाठी इथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तर ही होती आजची रीडिंग. I hope तुम्हाला सगळ्यांना ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करायची आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायची आहे. ज्यांना पर्सनल रीडिंग पाहिजे आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच ज्यांना काउन्सिलिंग हवं आहे म्हणजे बोलायचं आहे माझ्यासाठी माझ्याशी तर त्यांनीही मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईबही करायचं आहे. तर नक्कीच thank you so much and good night.